संध्याकाळ राजा शहराच्या वतीनं तडला जिजाऊ यात्रा जिजाऊ रथ घेऊन जिजाऊ तालाबादाप्रमाणे आपले राजे लखुरा जाधव जिजाऊची रथयात्रा यात्रा घेऊन जात असतात अशा शिवरायाला ज्या जिजाऊ माहेबांना घडवलं असं जिजाऊ माहेबांचं हे सिंकेडाचे जन्मस्थळ आणि आज सतरा तारखेला जिजाऊमासाहेबांची पुण्यतिथी संबंध महाराष्ट्रामध्ये देशामध्ये त्या ठिकाणी संपन्न होत आहे आणि म्हणून येथील राजे लोकांनीसुद्धा काल भागवतराजे जाधव यांनीसुद्धा इथून एक रथयात्रा पाचडपर्यंत रायगडापर्यंत काढली आज या व याचे वंशज आदरणीय शिवाजीराजे जाधव यांनीसुद्धा आज जन्मस्थळ ते पुण्यस्थळापर्यंत ही रथयात्रेचं अभिवादन यात्रेचं आयोजन केलं निश्चितपणे यांच्या माध्यमातून जिजाऊ जिजाऊमासाहेबांचे विचार हे घरोघरी पोहोचवण्यास त्या ठिकाणी सहकार्य होणार आहे या निमित्तानं मी राजे शिवाजीराजे जाधवांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या या यात्रेत शुभेच्छा व्यक्त करतो जन्मस्थळ ते काय नेमक्याचं वैशिष्ट्य सतरा जून ही राष्ट्रमाता जिजाऊ जिजाऊमासाहेब यांचा पुण्यतिथीचा दिवस असतो आणि गेल्या कित्येक वर्षापासून मी रायगड पाचाळ येथे मासाहेबांच्या समाधीवर जात असतो परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर एक शल्ला असायचं की जिजाऊ जन्मोत्सवाला लाखो लोक या ठिकाणी हजर असतात परंतु स्मृती दिनाच्या दिवशी त्या ठिकाणी सतरा जूनला अतिअल्प लोक त्या ठिकाणी असायचे आणि मग त्यामुळं असं वाटायचं की आपण इथनं जाऊन माहेरवरून जाऊन त्यांची त्या ते ठिकाणी आपण पुण्यतिथी साजरी केली पाहिजे आणि हे करत असताना एक आयडिया अशी आली की जिजामाता जन्मस्थळ ते समाधीस्थळ म्हणजे स्मृतीस्थळ या ठिकाणी आपण अभिवादन यात्रा घेऊन गेली पाहिजे म्हणून मागच्या चार वर्षापूर्वी आम्ही अशा बारा गाड्यावर सुरू केलेली ही यात्रा साधारणपणे फक्त बुलढाणा जिल्हा आणि मला वाटतं संभाजीनगर जिल्ह्याचेच मंडळी त्यावेळेस आमच्यासोबत होते परंतु आज जवळपास बावीस जिल्ह्यांचे लोक या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि जिजाऊमासाहेबांचं समाधीस्थळ हे बऱ्याच लोकांना पाचार हे माहिती नाही आणि महासाहेबांचे विचार हे काही सांगण्याची गरज नाही कारण ते सर्वांमध्ये रुजलेले आहेत परंतु ज जन्मस्थळ जसं लोकांना माहिती झालं त्याच पद्धतीनं पाचारचं स्मृतीस्थळसुद्धा लोकांना माहिती झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्मृतिदिनाच्या दिवशीसुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणावर जनतेनं अभिवादन केलं पाहिजे किंवा वर्षभरामध्ये सुद्धा लोकांनी ज्यावेळेस पर्यटक त्या ठिकाणी जातात तेव्हाच त्यांनी त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे असा एक हेतू ठेवून आमच्या या माहेरवरून आम्ही यात्रा गेल्या चार वर्षापूर्वी सुरू केली आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं ही यात्रा खऱ्या अर्थानं आज आता नावारूपाला येते मी खास करून आमच्या माता भगिनी असतील आमच्या महाराष्ट्रातील तमाम बांधव असतील की जे सर्वजण आपल्या या पाण्या पावसाच्या दिवसामध्ये पेरणीच्या दिवसामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमासाठी हजरी लावतात आणि साहेबांचे विचार जन जनतेमध्ये या ठिकाणी पोचविण्याचं काम या ठिकाणी करत असतात मी त्यांचं आमच्या या सिंखेडराजा येथील राजादाधव परिवाराच्या वतीनं आमच्या सिंखेडराजावासी नगरीच्या वतीनं सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो